नमस्कार. विद्याप्रवेश शाळापूर्वतयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आज आपण Krutipatrika क्रमांक 6चा अभ्यास करणार आहोत. तर आपल्याला फरक ओळखायचा आहे. समोर आपल्याला दोन चित्र दिसत आहेत पहा, ते आपण थोडं मोठ्या फॉन्टमध्ये पाहूया. तर हे पहा, इथं समोर तुम्हाला चित्र पहिले आणि चित्र दुसरे अशी दोन चित्र दिसत आहेत. तर सूचना काय आहे पहा, खाली दिलेली जी दोन्ही चित्रे आहेत ती अगदी सारखे दिसतात ना, पण त्या चित्रामध्ये फरक आहे. बारकाईने बघ आणि त्यातील कोणतेही 8 फरक ओळखून 8 फरक शोधून काढ व फरक असणाऱ्या गोष्टींवर बरोबर खूण कर, म्हणजे बरोबर चिन्ह करायचं आहे. आता पहिल्या चित्रामध्ये आणि दुसऱ्या चित्राचं निरीक्षण करून आपल्याला हे फरक शोधून काढायचे आहेत. तर आपण सुरुवात करूया. तर पहिल्या चित्रामध्ये पहा, हे पहा, जिथं तुम्हाला गोल दिसत आहे तिथं आपल्याला काही झाडे आपल्याला दिसत आहे. तीच झाडी आपल्याला दुसऱ्या चित्रामध्ये तिथे दिसते का? दिसत नाही. म्हणजे हा आपल्याला आढळलेला पहिला फरक दिसून येतो. त्यानंतर आपण दुसरा फरक पाहूया. तर इथं फरक पाहिल्यानंतर तिथं आपल्याला बरोबर चिन्ह करायचं आहे. जिथं फरक आढळला तिथे बरोबर चिन्ह करायचं आहे. आता दुसरा फरक पाहूया. जो कासवाचा मागचा पाय आहे पहा, तो खाली आपल्याला इथं पहिल्या चित्रामध्ये दिसतो. तोच फरक हे पहा दुसऱ्या चित्रामध्ये दिसतो का? तर तिथे आपल्याला दिसत नाही. म्हणजे आपल्याला आढळलेला हा दुसरा फरक दिसून येतो. त्यानंतर पुढील फरक आपण पाहूया. आता बेडकाच्या वरती पृष्ठभागावर, वरती पाठीवर आपल्याला इथे पांढरे ठिपके दिसत आहेत. पहा, याची संख्या जास्त आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये पहा आपल्याला ही संख्या कमी असलेली दिसून येते, म्हणजे ठिपके कमी काढलेले आहेत. म्हणजे हा आढळलेला आपल्याला तिसरा फरक दिसून येतो. त्यानंतर पुढील फरक आपण ओळखूया. इथे आपल्याला बगळा दिसत आहे पहा, आणि बगळ्याची जी चोच आहे ती आपल्याला कोणत्या रंगाने दिसत आहे? बरोबर, तर ही पिवळ्या रंगाची चोच दिसत आहे. हीच चोच आपल्याला दुसऱ्या चित्रामध्ये जर आपण पाहिली तर याचा रंग कोणता आहे? लाल आहे. म्हणजेच आपल्याला आढळलेला हा चौथा फरक आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण त्या पुढील फरक पाहूया. तर या आता जिथे गोल झालेला आहे तिथं आपल्याला काही दिसत नाही, बरोबर. आणि तोच भाग जर दुसऱ्या चित्रात पाहिलं तर तिथं आपल्याला दोन, एक छोटा आणि एक मोठा दगड आपल्याला दिसून येतो. म्हणजे पहिल्या चित्रात हे दगड दिसत नाहीत आणि दुसऱ्या चित्रात आपल्याला दिसतात. म्हणजे आपल्याला आढळलेला हा पाचवा फरक आपल्याला सांगता येईल.
यानंतर कोणता फरक आहे पहा. तर हे पहा, इथे आपल्याला बदक दिसत आहे पहा आणि बदकाच्या मानेवर आपल्याला इथं काहीही दिसत नाही, म्हणजे कोणताही रंगाचा ठिपका आपल्याला दिसत नाही. आणि पुढच्या चित्रामध्ये, दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला बदकाच्या मानेवर इथं निळा डाग असलेला आपल्याला दिसतोय, निळा रंग दिसतोय. म्हणजे हा आपल्याला आढळलेला सहावा फरक आपल्याला सांगता येईल. त्यापुढील फरक पहा, आपल्याला इथं बगळा दिसत आहे, ते बगळ्याला आपल्याला इथं शेपूट जे आहे ते आपल्याला दिसत नाही. तर दुसऱ्या चित्रामध्ये मात्र आपल्याला हे बगळ्याचं शेपूट आपल्याला इथं दिसत आहे. म्हणजे हा आपल्याला आढळलेला त्यापुढील सातवा फरक आहे. तर एकूण आपण पहा 7 फरक पाहिलेले आहेत. त्यानंतर पुढील फरक पहा. तर इथं पहा आपल्याला पाण्यामध्ये आपल्याला मासा दिसत नाही, पण पुढील दुसऱ्या चित्रामध्ये मात्र इथं आपल्याला पाण्यामध्ये मासा दिसत आहे. आपल्याला 8 फरक शोधून काढायचे होते, ते आपण पाहिलेले आहेत. आणखी एक फरक आपल्याला इथं दिसतोय पहा. इथं डाव्या चित्रामध्ये डाव्या बाजूला इथे आपल्याला तळ दिसते, पण तिथं जमिनीचा भाग आपल्याला दिसत नाही. पण दुसऱ्या चित्रामध्ये मात्र आपल्याला इथं थोडा जमिनीचा भाग आपल्याला दिसत आहे. म्हणजे आपल्याला हा आढळलेला शेवटचा म्हणजे 9वा फरक आपल्याला दिसून येतो. तर आपण या चित्रामध्ये, या कृतीपत्रिकेमध्ये काय पाहिलेलं आहे, तर आपण फरक ओळखायला शिकलेलो आहोत. तर फरक कसा ओळखायचा हे दोन्ही चित्रांची तुलना करून काय आहे काय नाही हे आपण ओळखण्यासाठी आपण ही ॲक्टिव्हिटी पाहिलेली आहे. तर आपल्याला ही ॲक्टिव्हिटी नक्कीच समजली असेल. धन्यवाद.